महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रपिता ज्योतिराव फुले या महामानवांना प्रथम मी अभिवादन करतो. पूजनीय भिक्खू संघ यांना पंचांग प्रणाम करतो. या ठिकाणी आज स्त्री मुक्ती दिन आहे. त्या निमित्ताने मी सर्वप्रथम उपस्थित सर्वांना स्त्री मुक्ती दिनाच्या शुभेच्छा देतो. आजच्या या स्त्री मुक्ती दिनाच्या कार्यक्रमाचं जे आयोजन केलेलं आहे, या कार्यक्रमाच्या अध्यक्षा, कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शन म्हणून लाभलेल्या आदरणीय प्राध्यापक भिसे मॅडम, आदरणीय प्राध्यापक धांडे सर, कार्यक्रमाच्या अध्यक्षा ज्योतिताई इंगळे, आदरणीय सोनाजी इंगळे सर आणि उपस्थित सर्व आदरणीय खाडे मॅडम आणि उपस्थित सर्व या भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे पदाधिकारी आणि वंचितमध्ये काम करणारी सर्व बंधू आणि भगिनी, सर्वांना सप्रेम जय भीम करतो. आज स्त्री मुक्ती दिन आहे. तर स्त्री मुक्ती म्हणजे नेमकं काय? स्त्री मुक्ती म्हणजे काय? तर स्त्री जी आहे ही मानसिक, आर्थिक आणि सामाजिक जी गुलामगिरी त्या स्त्रीवर लादलेली होती, तिच्यातून ती मुक्त झालेली आहे. कोणी केलं मुक्त? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 साली मनुस्मृतीचं दहन केलं. का केलं दहन? कारण त्या ग्रंथामध्ये मागासवर्गीय जातीच्याच नाही तर संपूर्ण स्त्रिया, ब्राह्मणाच्या स्त्रिया सुद्धा यांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नव्हते. आणि त्या दिवसापासून त्या ग्रंथामध्ये तसं असल्यामुळे बाबासाहेबांनी तो ग्रंथ जाळला आणि त्या दिवसापासून खरी जी स्त्री आहे मुक्त झालेली आहे. आता प्रश्न असा आहे की आता सध्याचं जे आपण वातावरण पाहिलं, झाली 1927ला, त्याच्यानंतर 1950ला बाबासाहेबांनी घटना लिहिली, सगळे अधिकार दिले आणि अधिकाराचा फायदा घेत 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 आज आपण 2025 पर्यंत आलो. आता काय पोझिशन आहे, सध्याची परिस्थिती कशी आहे, तुम्हाला मी काही उदाहरणं देतो. खरोखर स्त्री ही चांगल्या मार्गाने जात आहे का? पुरुष चांगल्या मार्गाने जात आहेत का? का वाईटाकडे चालले, परत गुलामगिरीकडे चालले? मला तर असं वाटते की ही जी आताची जी पिढी आहे, पुरुष असो स्त्रिया असो, ह्या हळूहळू हळूहळू त्यांची वाटचाल ही गुलामगिरीकडे होत आहे. त्याचं उदाहरण सांगतो, ताजं उदाहरण आहे.
नगरपालिकेची निवडणूक झालेली आहे. या निवडणुकीमध्ये 500 रुपये, 1000 रुपये घेऊन मजुरीने प्रस्थापित पक्षाच्या रॅलीमध्ये प्रचार करण्यासाठी ह्या स्त्रिया जात आहेत. मग त्या स्त्रिया ह्या जातीच्या आहेत का त्या जातीच्या आहेत, जाऊ द्या, SC, ST, OBC कोणत्या असू द्या, पण ह्या बाया त्या प्रचार करण्यासाठी जात आहेत. आणि ह्या प्रचार त्या करतात, कोण्या पक्षाचा करतात? प्रस्थापित पक्ष. कोणते आहेत प्रस्थापित पक्ष? बीजेपी आहे, काँग्रेस आहे, शिवसेना आहे. हे पक्ष यांचा प्रचार करण्यासाठी सकाळी 10 वाजता रॅली निघते, महिला दिसतात दारातून जातात, जय भीम, जय भीम सर, जय भीम, मतदान करा. आपल्याच बाया, आपल्याच नातेवाईक वगैरे इकडच्या तिकडच्या नगरातल्या वगैरे झाला. दुसऱ्या दिवशी पहा, त्याच बाया पक्ष बदलून पुन्हा त्या आल्या. मला सांगा, अशा प्रकारचं जर समजा ह्या स्त्रिया 500-500 रुपयामध्ये, 1000-1000 रुपयामध्ये जर प्रचार करत असतील आणि त्याच पक्षाला, त्याच्यातल्याच एखाद्या पक्षाला मतदान करत असतील, कोणाला मतदान करणार त्या? त्या पक्षामध्ये असे लोक, असे उमेदवार, कसे उमेदवार? तर ते उमेदवार आहेत 101% खोटं बोलणारे, फसवण्याची कला ज्यांच्याकडे आहे, असे उमेदवार, अशाच उमेदवाराला तिकीट दिल्या जाते. कॅरेक्टर लेस असणारे उमेदवार यांना ते तिकीट देतात आणि ते लोक आपल्या लोकांना फसवतात. पैसा खूप आहे, 500 नाही आले तुम्ही प्रचार करायले, 1000 रुपये देतील. उद्या 1000 नाही दिले, नाही आले हजारानं, तुम्हाला 2000 देतील, पण चला म्हणतील प्रचार करा. आणि मतदान आपण काय करतो? त्याच्यातल्या त्याच्यातल्या त्यात इकडे वंचितला नाही, त्याच्यातल्या कोण पैसे जास्त दिले, कोणाशी नातं आहे, कोणाशी संबंध आहे, त्याला आपण मतदान करतो. उदाहरण, आपण आता बीजेपीला मतदान, आले निवडून म्हणून मत दिलं मत. कोणाला दिलं मत? आपण बीजेपीला मत दिलं, संबंधित माणसाला नाही मत दिलं. आपण आपली जी जनता आहे, गरीब जनता आहे, समजत नाही काही, त्यांनी त्या माणसाला मत दिलं. मामा आहे, मा काका आहे, मामाचा पोरगा आहे, दिलं मत. त्या माणसाचं मत कोणाला आहे? त्या माणसाचं मत बीजेपीला आहे. बीजेपीला आहे म्हणजे कोणाला आहे? बीजेपीच्या आमदाराला आहे, बीजेपीच्या खासदाराला आहे. आणि बीजेपीच्या खासदाराचं मत कोणाला आहे? पंतप्रधान मोदी साहेबाला. म्हणजे आपण जरी प्रत्यक्षात मोदीला मतदान नसेल केलं तरी अप्रत्यक्षरित्या आपण मोदीलाच मतदान केलेलं आहे. 500, 1000, 2000. मग मोदी साहेब काय करतात? मोदी साहेब कायदे बदलतात. ह्या आपण जे मतदान केलेलं आहे, खेड्यातला पाड्यातला एखादा झोपडीत राहणारा माणूस जो आहे त्याने जे मतदान केलेलं आहे त्या मतदानावर ते कायदे बदलतात. आता मी एक कायदा सांगतो तुम्हाला बदलले. जिल्हा परिषदच्या शाळा बंद, जिल्हा परिषद शाळा बंद करायच्या आहे. स्वतंत्र जेव्हा भारत देश झाला होता तेव्हा ज्या खाजगी होतं त्या खाजगीचं सगळं राष्ट्रीयकरण केलेलं होतं, सरकारी केलं होतं. तेव्हा जिल्हा परिषद शाळेत शिकणं म्हणजे मोठेपणा वाटायचा. लोक म्हणायचे मी जिल्हा परिषद शाळेत. त्या सगळ्या शाळा हे जे लोक आहेत ते बंद करत. कोण आहे जबाबदार याला बंद बंद करण्याला? मोदी नाही, तुम्ही निवडून दिला, तुम्ही निवडून दिलं आणि त्यांनी तो कायदा केला. मग मुख्यमंत्र्यांनी केला असेल किंवा त्या मोदी साहेबांनी केला, पण तो कायदा बदलला आणि हळूहळू हळूहळू जिल्हा परिषद शाळा बंद झाल्या. आता जिल्हा परिषद शाळा बंद झाल्या असं समजा, खेड्यातल्या ज्या मुली आहेत किंवा मुलं आहेत हे तालुक्याच्या ठिकाणी शिकायला त्याला जावं लागेल. मुली जातील का? नाही जाणार. अडाणी राहतील मुली, ह्या अडाणी राहतील. काही 2-4% मुलंच फक्त शहराच्या ठिकाणी जातील आणि बाकीचे तिथंच राहतील, घरीच राहतील. मग अशा पद्धतीचं जर झालं तर याला जबाबदार कोण आहे? ते तर फसवास लागले आपल्याला, ते फसवास लागले आपल्या मतदानामुळे. आपण जे दिलं त्यांना मत, त्याच्यामुळे ते कायदे बदलत आहेत. दुसरा एक कायदा सांगतो तुम्हाला. आपण म्हणतो बा मतदान चोरी झालं, असं झालं, तसं झालं, माझे मत मी याले दाबलं तर ते त्याले गेलं म्हणतो ना आपण, किंवा मी वंचितले दाबलं पण ते बीजेपीलाच गेलं, काँग्रेसले दाबलं तर मी ते याला गेलं, बीजेपीलाच गेलं म्हणतो आपण. चोरी. एका एका मतदार यादीमध्ये अनेक नावं डबल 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 खेड्यापाड्याचे इकडचे तिकडचे नातेवाईक जमा करून ते यादीत टाकलेले आहेत. आणि मग त्यांना आणायचे, त्यांना पैसे द्यायचे, मुकाट्याने मतदान करायचे, त्याच्या घरी ते जाणार, वाढलं मतदान, ते दुसऱ्याला करणार का मतदान? नाही. मग आपल्या लक्षात आलं की बाबा हे असे घोटाळे करतात, मग आपण तक्रार देणार. कोणाला देणार? मतदानाची तक्रार देणार कोणाला आपण? हे असा घोटाळा आहे यादीत, तहसीलदाराकडे, SDO कडे, कलेक्टरकडे, बरोबर आहे. लय लय झालं तर लय जर जोर झाला तर कुठे? महाराष्ट्राचे जे मुख्य आयुक्त आहेत त्यांच्याकडे, आणि त्याच्यापेक्षा जास्त जोर झाला तर दिल्लीला आहे. मुख्य निवडणूक, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त त्यांच्याकडे जाणार आपण, बरोबर आहे. मोदी साहेबांना कायदा बदलला. कोण आहेत मुख्य नियुक्त आयुक्त? मोदी साहेबांना निवडले. कायदा काय होता जुना? निवडणूकचे मुख्य आयुक्त जे आहेत ते कोण निवडते? राष्ट्रपती.
एक समिती बनते, समितीमध्ये पंतप्रधान असतात, विरोधी पक्षनेता असतो आणि भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश CJI असतात. CJI ला काढून टाकलं त्याच्यातून आणि त्याच्या जागेवर कॅबिनेट मंत्री ठेवले. कोण कोण तिघं मग? पंतप्रधान एक, एक विरोधी पक्षनेता आणि एक कॅबिनेट मंत्री. आता पंतप्रधान आणि कॅबिनेट दोघांचं बहुमत होणार की नाही? मग दोघांच्या बहुमताने विरोधी पक्ष किती जरी बोंबलला तरी त्याचं कोणी ऐकणार नाही. आणि अशा प्रकारे त्यांच्या जवळचा, त्यांच्या मताचा असा माणूस तिथे निवडतात. म्हणजे उद्या जर समजा काही घोटाळा दिसलाच तरी त्याच्यावर काहीही कार्यवाही होणार नाही. कोण कोण आहे जबाबदार याला? आपण मतदान केलेलं आहे, आपलं एक एक मतदान आपलं. मग मला सांगा, हे अडाणी जे माणसं आहेत, गरीब माणसं आहेत, ते पैसे घेतात, मतदानाला जातात. मग हे बदलणार कसं? जसं आता हे ठराव मांडले एवढे, अहो त्याने मुद्दाम केलंच ना, ठराव कुठे मान्य करायला लागले ते, त्याने मुद्दामच केलं हे. ते सगळं बंद, सगळं हे मुद्दाम केलं. ते ठरावाले काय आता खरंच दाद देतात का आपल्या? महत्वाचं हे आहे, आपण मतदान नाही केलं. आणि हे मतदान कोण सांगायचं त्या लोकांना? कोण सांगायचं ते 500-500 घेऊ नका, मजुरीला जाऊ नका? ही जबाबदारी कोणाची आहे? समजा आता Washim शहर आहे किंवा तुमचं एखादं खेड आहे, कोणाची जबाबदारी आहे ती? त्या गावामध्ये शिकलेल्या लोकांची जबाबदारी आहे. कारण काय, जे लीडर मंडळी आहे, नेते मंडळी आहे, त्यांच्यावर लोकांचा विश्वास नाही. कारण ते आज या पक्षात आहेत, उद्या दुसऱ्या पक्षात जातात. खूप आपण म्हणतो लीडर लीडर लीडर, पटकन एक दिवस ते दुसऱ्या पक्षात निघून जातात. त्याच्या बोलण्यावर विश्वास राहते का लोकांचा? म्हणतो काय सांगा, आज हे बोलायला लागलो, उद्या दुसरीकडे जाईल. लोकांचा त्याच्यावर विश्वास. नोकरीवाले जे लोक आहेत त्यांची ही फार मोठी जबाबदारी आहे, त्यांना कळते. समाजामधले शिकलेले लोक, बुद्धिजीवी लोक, रिटायर लोक यांची जबाबदारी आहे बाबा सांगणे, लोकांना सांगणे. काय सांगणे की बाबा प्रचाराला जाऊ नका, पैसे घेऊ नका. पण शिकलेले लोक काय करून राहिले सांगा. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तीन सांगितलेल्या आहेत गोष्टी, तीन वेगवेगळे फॉर्म दिलेले आहेत, म्हणजे प्लॅटफॉर्म दिलेले आहेत. Bharatiya Bauddha Mahasabha धम्माचं काम करा, समता सैनिक दल सामाजिक काम करा, <clears throat> आणि तेव्हाचा RPI म्हणजे आताचं वंचित राजकीय काम करा. मला सांगा, आपल्या समाजातले किती लोक याच्यात काम करतात? भारतीय बौद्ध महासभेमध्ये कोणीच नाही. तुम्हाला म्हणजे खोटं वाटेल किंवा तुम्हाला आश्चर्य वाटेल, Washim जिल्ह्या तालुक्यामध्ये 21 लोकांची बॉडी असते भारतीय बौद्ध महासभेची. साहेबाला माहित आहे, 21 लोक येत नाहीत हो जॉईन व्हायला. कार्यकारिणीमध्ये 21 लोक येत नाहीत. कसं दुरुस्ती कशी होईल सांगा?
बरं, माणसं येत नाही तर बाया येत नाही, कोणीच येत नाही. 21 लोकांची बॉडी तयार होत नाही. सांगा किती दुर्दैव आहे. म्हणजे मला सांगा की बाबासाहेबांनी सांगितलं म्हणजे समता सैनिक दलामध्ये काम करत नाहीत, भारतीय बौद्ध महासभेमध्ये काम करत नाहीत, वंचितमध्ये सर्व्हिसवाले लोक काम करत नाही, वंचितमध्ये त्यांना करता येत नाही, समजा त्याला नोकरीचा भाग आहे, परंतु समता सैनिक दल आणि भारतीय बौद्ध महासभेमध्ये त्यांना कोण अडवलं? करतच नाहीत का? मग हे करतात काय? ही समाजातली लोक, शिकलेली लोक नेमकं करतात काय? तर हे जे लोक आहेत हे फक्त आणि फक्त दलाली करतात, दलाली करतात. कशी करतात सांगतो. निवडणूक आली, प्रस्थापित पक्षांचे लोक आपल्या समाजातला हुशार असणारा, चांगला बोलणारा त्याला पकडतात, त्याच्याजवळ 10-15 लाख रुपये देऊन टाकतात, बाबा तू या लोकांना वाटून दे. हे काम आपले शिकलेले लोक करून राहिले. या भागातल्या एका माणसाजवळ, त्या भागातल्या एका माणसाजवळ, त्या भागातल्या, बाबा तुमच्या लोकांना वाटून द्या. त्यांचे माणसं सोबत राहतात ध्यान ठेवायला. हा माणूस जो आहे ज्यानं बाबासाहेबासाठी, बाबासाहेबांच्या पक्षासाठी, धम्मासाठी, याच्यासाठी काम करायचं, तो तिकडे हिंडा लागला. आणि मग ते लोक असे काम, अडाणी लोक ते प्रचार करण्यासाठी बाया यांच्यावर आपला राग नाही. समाजातले जे शिकलेले लोक आहेत, जे त्या प्रस्थापित पक्षाकडून 10-10, 15-15 लाख रुपये जवळ घेतात, लोकांना वाटून देतात आणि आपला हिस्सा काढून घेतात, त्या लोकांना आपली जबाबदारीच नाही समजत. हे झाले शिकलेल्या लोकांचं. आणि रिटायर लोक काय करू लागले? सगळे लोक असे आहेत असे असं मी म्हणत नाही, पण काही लोक, काही बोटावर मोजण्या इतकेच लोक फक्त चांगले काम करतात, बाकीचे. मग रिटायर लोक काय करतात मला सांगा. रिटायर किती मोठे लोक आहेत रिटायर. एक माणूस, रिटायर लोक जे आहेत, एक माणूस या भारतीय बौद्ध महासभेमध्ये जॉईन व्हायला म्हणजे तयार नाही. हे म्हातारे माणसं ज्याला आता चालणं होत नाही, असे माणसं भारतीय बौद्ध महासभेमध्ये काम. जवान पोरं, बरे असणारे पोरं तिकडे नाचायले, अशी परिस्थिती आहे. म्हणजे रिटायर लोकही काही काम करत नाहीत, नोकरीवालेही काही काम करत नाही, बाया प्रचार करायला जातात, ते सांगावं कोण? अशा प्रकारची परिस्थिती आपली सध्याची आहे. आणि त्यामुळे काय झालं, मी पहिले तुम्हाला सांगितलं, स्त्री मुक्ती केली 1927 बाबासाहेबांना, ग्रंथ जाळला, 50ला राज्यघटनेमध्ये ते सगळं लिहिलं आणि आपण मुक्त झालो या गुलामगिरीतून. परंतु परत आपली वाटचाली हळूहळू हळू आता ही जी म्हणजे वाटचाल जी आहे, मनुस्मृती लागू झालेली आहे, याचं उदाहरण तुम्हाला, मला एका मित्रानं व्हॉट्सअपवर एक मेसेज हे पाठवला, एक फोटो पाठवला.
त्याचं काम झालं, शिकलेला माणूस आहे चांगला, डबल MA आहे तो बी, फक्त व्हॉट्सअपवर टाकून द्यायचं, पहा तुम्ही तुम्हाला काय करायचं. म्हणजे आपलं जे ग्रुप असते की नाही, त्या ग्रुपवर व्हॉट्सअपवर टाकून द्यायचं, बाकी त्याचं पुढे काय अंमलबजावणी काही काहीच नाही. पहा हे असं झालं, अरे हो बाबा, पण तू काय करतो, काही याच्यासाठी काही आहे का चालू तुमचं? काहीच नाही. कोणती बातमी सांगतो, सांगली महानगरपालिका जी आहे त्या सांगली महानगरपालिकेमध्ये जन्म मृत्यूचा दाखला दिला जातो, कोणत्याही नगरपालिकेमध्ये दिला जातो. त्या नगरपालिकेमध्ये जो दाखला दिला त्याच्यावर तर साहेबाची सही आहे, समजा शिवची वगैरे किंवा ते काय संबंधित असतील त्यांची सही आहे, परंतु जो गोल स्टॅम्प आहे त्याच्यावर काय पाहिजे, भारतीय राजमुद्राचा पाहिजे असते, ते सिंहाचं शिक्का असलेला पाहिजे ना, जसं आता तहसीलदाराच्या याच्यावर त्याच्यावर असते, त्याच्यावरही पाहिजे. त्याच्यावर काय आहे माहिती आहे का तुम्हाला? गणपतीचा स्टॅम्प आहे. सांगा मला, सांगा, मनुस्मृती लागू झाली नाही का? झाली का नाही? तरी आपण प्रचार करायला तिकडे, तरीही प्रचार करायला आपण तिकडेच जातो. कोणीही त्या बायाला अडवत नाही, कोणीही म्हणत नाही, काही नाही. आणि आणखीन एक तुम्हाला उदाहरण देतो, या अशा पद्धतीचं जे आहे म्हणजे मनुस्मृती लागू झाल्यासारखंच जे आहे अनेक उदाहरण आहेत. म्हणून म्हणतो की आपण शिकलेल्या माणसांनी, आता शिकलेल्या माणसाचं आता आपण जे इथं आहे, तुम्ही पण झालो, आता तुम्ही सांगायला लागले आणि आम्ही तर चांगले माणसं, आम्ही चालू इथं कार्यक्रम, बरोबर आहे ना, तुम्ही चांगले आहे म्हणूनच आलेले आहे, पण जे घरी आहेत ते येते नाहीत ना कार्यक्रमाला. हे बोलणं जे कोणासाठी असते? त्याच्यासाठी, तेच नाही. आमच्या विहारामध्ये, नालंदा नगरच्या विहारामध्ये भंतीजी आले, मग आम्ही जाणारे समजा नेहमी चक्कर मारणारे भंतीजी आले की आम्ही गेलो, लागले बोलायले, विहारात येत नाहीत, असं नाही तसं नाही. आमच्यातला एक माणूस काय भंती आम्ही आलो आम्हालाच बोलायला लागले तुम्ही. अहो जे येत नाही त्याला उद्या जाऊन बोला त्या घरी, आम्हाला सांगायला लागले तुम्ही म्हणतात बोलायला लागले. असं आपण या ठिकाणी आलो, वंचितमध्ये काम करतो, भारतीय बौद्ध महासभेमध्ये काम करतो, आपलं जे काम आहे ते चांगलं आहे, परंतु जे घरी येत त्याला सांगावं कोण आहे की नाही? आता प्रत्येकाच्या घरी जाऊन सांगायचं म्हटल्यावर ते अवघड आहे. म्हणजे फार मोठी अडचण या आपल्या समाजामध्ये निर्माण झाली. आणि ही जी लोक आहेत, हे लोक आपल्या समाजामधल्या चांगल्या चांगल्या माणसांना फसवतात, पकडतात, पैशाचा आमिष दाखवतात, सगळ्या गोष्टी करतात आणि त्यांना पकडून तिकडे तिकडे पकडून ते त्याच्या पक्षात घेऊन जातात. आपल्या डोळ्यासमोरच उदाहरण.
आणि मग आपली जी अडचण आहे किंवा आपला जो प्रॉब्लेम आहे, हा प्रॉब्लेम जसाच्या तसा. अनेक लोक उभा राहायला महा उमेदवार, मागच्या वेळेस आपल्या बऱ्याच लोकांनी दुसऱ्याच उमेदवाराला मतदान करून टाकलं. जायचं का? ते नातेवाईक आहेत ना, आपले नातेवाईक आहेत, जवळचे आहेत. ह्या गोष्टी आपण करतो आणि बाबासाहेबांनी निर्माण केलेला पक्ष जो आहे त्याला हळूहळू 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 नष्ट करायचं काम आपणच करून राहिलो. म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करतो, भारतीय बौद्ध महासभेमध्ये शहर शाखेमध्ये काम करायला कोणी नाही, तालुका कार्यकारिणी पूर्ण भरली नाही अजून. तर ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी लक्षात घेऊन स्वयंप्रेरणेनं स्वतः आपण त्याच्यामध्ये काम केलं. मला याच्यात काम नाही करत तर कुठे करता काम सांगा बरं. बरं दुसरीकडे कुठे करता का तुम्ही काम? बरं याच्यात नाही करत, दुसरीकडे करता का? कुठेच नाही. कुठेही यायचं नाव नोंदणी नाही की बा इथे हे जीव लावून काम करेल, कुठेच नाही काम. म्हणजे इथेही नाही आणि कुठेच नाही, बाहेरही नाही. फक्त जेवण करायचे, पगारावाल्या लोकांनी पगार घ्यायचे, रिटायरवाल्या लोकांनी फक्त रिटायरमेंटचे पैसे घ्यायचे आणि आपलं हिंडाहिंडी करायची. हो, अशा पद्धतीचं आहे. या ठिकाणी झालं माझं बोलणं पण झालं आता. माझ्या म्हणजे मला जे बोलायचं होतं थोडंफार, जास्त नाही, काढून टाकलं सगळं. आणि म्हणजे असं नाही का बा मी म्हणजे म्हणजे काही गंमत गंमत बोलावं म्हणजे असं नाही, ते सगळं खरी परिस्थिती आहे. आणि याच्यामुळे आपली वाटचाल जी आहे हळूहळू तिकडे जाण्याची शक्यता आहे, गुलामगिरीकडे वाटचाल आहे. आणि म्हणून मी सर्वांना विनंती करतो या गोष्टीचा विचार करावा. मला या ठिकाणी आदरणीय इंगळे मॅडमनी बोलण्याची संधी दिली, म्हणजे त्यांनी फोन लावला म्हणजे या सर बोलायला काही, तर मी त्या हिशोबाने आलो. तर मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.